काय हो, नारळ बघताय काय?
होय, नारळ बघतोय.
नारळ ही खूप उपयोगाची गोष्ट आहे हा?
होय, खूप उपयोगाची गोष्ट आहे. काय, चिकन बनवत असताना नारळ हा पडलाच पाहिजे.
पडलाच पाहिजे.
तुम्ही पण चिकन मध्ये नारळ टाकता का?
विषय काय मग?
अहो, आम्ही पण टाकतो. काय, चिकन मध्ये योग्य प्रमाणात जर नारळ असेल ना, मग आहे ना घावण्याबरोबर खायला काय मजा येते ना, आहा.
घावण्यासोबत नाही हो, भाकरी सोबत खायला लय मजा येते.
तुम्ही भाकरीसोबत खाता का?
हा.
खात असाल, पण काय आहे, योग्य जर नारळ मिळाला ना तर काय वाटप होतं माहितीये का? एक नंबर वाटप होतं.
वाटप नाही हो, किसून भाजून मग त्या चिकन मध्ये नारळ टाकला ना, मग एकदम झणझणीत होते.
झणझणीत? तुम्ही चिकन मध्ये नक्की कोणते नारळ टाकता?
सुके नारळ. आणि तुम्ही?
ओले नारळ. तुम्ही खायच्या गावचे?
पुणे. आणि तुम्ही?
कोकण.
ये.
ए, मी एकदा तुमची पद्धत ट्राय करू घेता.
मी पण तुमची पद्धत ट्राय करायला येतो. चिकन मध्ये काही नसलं तरी चालत, पण नारळ ह्यो पडलोच पाहिजे.
चिकन मध्ये काही नसला तरी चालत, पण नारळ ह्यो पडलोच भावा. येतोय संडे, एक सुक्या नारळाचा चिकन खाऊ.
संडे कशाला, बुधवारीच आहे आणि नारळ घेऊन या.
होय होय होय.